नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आणखी तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी आहे. तर सकाळी आपण पोलीस पाटील भरतीबाबतची माहिती पाहिलेली होती. तर आता कोतवाल भरतीला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. हो मित्रांनो, कोतवालची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर ही जाहिरात जी आहे हे जिल्हा अहिल्यानगर यामार्फत प्रसिद्ध झालेली आहे. तर या जाहिराती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात निघालेली आहे ही तुम्हाला तालुक्यानुसार पाहावी लागेल. ठीक आहे, आता आपण जो तालुका पाहत आहे हा आहे पाथर्डी तालुका. ठीक आहे, तर सध्या ही पाथर्डी तालुक्याची माहिती आहे. तर अगोदर आपण ही माहिती चेक करून घेऊ. तर अर्ज भरायला सुरुवात जी आहे हे 8 तारखेपासून झालेली आहे. याची अंतिम तारीख असणार आहे 18 जुलै रात्री 12 वाजेपर्यंत. 18 जुलै रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 18 जुलै याची अंतिम तारीख आहे आणि संपूर्ण माहिती आणि अर्जाची लिंक तुम्हाला या साईटवर मिळून जाईल किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला मी लिंक शेअर करून टाकेल. तर बघा मित्रांनो, रिक्त पदाचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी सज्जा दिलेला आहे, म्हणजे तलाठी कार्यालय, समाविष्ट गावे आणि कॅटेगरी. जे समाविष्ट गावे आहे या गावातील तुम्ही रहिवासी असणे गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही त्या ठिकाणी अर्ज भरू शकता. म्हणजे या तलाठी कार्यालयात भरती निघालेली आहे कोतवाल पदाची आणि हे दोन गावे समाविष्ट आहे आणि कॅटेगरी आहे OBC category. तर या ठिकाणी तुम्हाला 15,000 रुपये मानधन दिल्या जाणार आहे. वयोमर्यादा बघा 18 ते 40 वर्षापर्यंत. ठीक आहे, कोतवालसाठी 18 ते 40 वर्षापर्यंत वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. अर्जदार ज्यांनी त्या सज्जेतील पदासाठी अर्ज सादर केला, सज्जेतील म्हणजे तलाठी कार्यालय अंतर्गत त्या सज्जातील अंतर्भूत असलेल्या गावामधील अर्ज रहिवासी असणे आवश्यक आहे. ठीक आहे, समजा तुम्ही अकोला तलाठी कार्यालय अंतर्गत रहिवासी आहे तर अकोला, पालेवाडी आणि धायटकवाडी या गावातील तुम्ही रहिवासी असाल तरच तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. इतर विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकत नाही. याची पात्रता मागितली आहे चौथी पास. चौथी पास असणे गरजेचं आहे. ठीक आहे, चौथी पासवाले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. कमीत कमी चौथी पास या ठिकाणी पात्रता मागितलेली आहे. तर बघा मित्रांनो, 100 गुणाची तुमची लेखी परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि तुम्हाला एक्झाममध्ये 40 गुण प्राप्त करणे गरजेचं आहे. प्रश्नसंख्या असणार आहे 50. तर संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. वस्तुनिष्ठ स्वरूपाची तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि शुल्क पण भरावे लागेल तुम्हाला. ओपन कॅटेगरीला 600 रुपये आणि मागासवर्गीयांना 500 रुपये. हे फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी 600 रुपये आणि मागासवर्गीय 500 रुपये. तर लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे 8 तारखेपासून आणि याची अंतिम तारीख असणार आहे 18 जुलै. 18 जुलैपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 18 जुलैची अंतिम तारीख आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण जाहिराती प्रसिद्ध केलेली आहे. पाथर्डी, संगमनेर, श्रीरामपूर, शेगाव, श्रीगोंदा, राहाता, राहुरी, पारनेर, जामखेड, नेवासा, कोपरगाव, अहिल्यानगर आणि कर्जत या ठिकाणची जर तुम्ही तालुक्यात रहिवासी असाल आणि तुमच्या तलाठी कार्यालयाअंतर्गत जर भरती निघालेली असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता.
तर या ठिकाणून आपल्या तालुक्याची PDF download करायची आणि त्यामध्ये जे तलाठी कार्यालय दिलेले आहे त्या तलाठी कार्यालयाअंतर्गत तुमचं गाव असेल आणि ते तुमच्या कॅटेगरी जागा असेल तरच तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता की ठीक आहे. त्याशिवाय तुम्हाला अर्ज हा भरता येणार नाही आहे. साईट जे दिलेली आहे या साईटवरून तुम्ही संपूर्ण माहिती डाउनलोड करू शकता किंवा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. हे लिंक मी टेलिग्रामवर देऊन देईन आणि या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपली संपूर्ण PDF तालुक्यानुसार डाउनलोड करू शकता. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या जिल्ह्याची भरती आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलंच, त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.